वर्षभर लागणारे धान्य आपण बऱ्याच वेळा वर्षाच्या सुरुवातीला घेऊन त्याची साठवणूक करत असतो. मग धान्य तुमचं बाजरी, ज्वारी, गहू काही असू द्या, त्याला बऱ्याच वेळा कीड लागत असते. मग या किडी लागू नये, या किडींचा प्रादुर्भाव होऊ नये, गहू किंवा बाजरी, ज्वारी खराब होऊ नये म्हणून आपण धान्य साठवताना भरपूर केमिकलचा वापर करतो. अगदी विषारी केमीकल त्याच्यामध्ये आपण बऱ्याच वेळा methyl bromide, magnesium phosphide, boric acid असे भरपूर विषारी त्या ठिकाणी केमिकल्स धान्य साठवणूक करताना वापरतो. मित्रांनो, हे विष आपण थोड्या प्रमाणात जरी वापरत असलो पण आपल्या शरीरात त्याचा थोडा का होईना अंश आपल्या शरीरात जात असेल आणि त्यामुळे आपल्या शरीराला गंभीर परिणाम होण्याची शक्यतासुद्धा असते. यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला काही असे नैसर्गिक 4 ते 5 उपाय सांगणार आहोत की ज्यामुळे तुम्ही कोणत्याही विषारी पदार्थाचा वापर न करता तुमचं कोणतंही धान्य असू द्या, म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी, डाळी काही असू द्या, तर ते तुम्ही अगदी 2, 3 काय 4 वर्षापर्यंत साठवणूक करू शकता, तेही कुठल्या किडीशिवाय. धान्य खराब होऊ नये म्हणून करण्यात आलेले हे नैसर्गिक उपाय, यामध्ये लागणाऱ्या वस्तू ह्या नैसर्गिक आहेत, त्या आपल्या घरातच उपलब्ध असतात. म्हणजे यामुळे याला खर्च येणारा खर्चसुद्धा अतिशय कमी, मात्र 1-2 रुपयाच्या खर्चामध्येच तुम्ही धान्य 4 ते 5 वर्षापर्यंतसुद्धा साठवू शकता. यातील 1-2 उपाय कदाचित तुम्ही केलेले सुद्धा असेल, पण त्याची करण्याची योग्य पद्धत माहिती नसल्यामुळे, चुकीची पद्धत वापरल्यामुळे तुमचे गहू किंवा जे धान्य असेल ते खराब झालेलं असेल. पण यातला शेवटचा उपाय असा आहे की ज्याला खर्च 2 रुपये लागतो, पण तो जर का उपाय जर एकदा केला तर परत कधीच तुमचं धान्य खराब होण्याची शक्यता येत नाही. त्यामुळे अतिशय महत्त्वाची माहिती होणार आहे. विषमुक्त खाद्य, तुमच्या अन्नामध्ये जर विष तुम्हाला टाळायचा असेल, विषाचा अंश येऊ द्यायचा नसेल तर हा व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. तुमच्या घरात साठवण्यात आलेलं धान्य खराब होऊ नये म्हणून काही नैसर्गिक उपाय या ठिकाणी सांगतोय की ज्यामुळे तुमच्या शरीरात कुठल्याही विषाचा कण जाण्याची शक्यता नाही आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेणार आहोत की विषारी औषधं वापरूनसुद्धा तुमचे गहू, बाजरी, ज्वारी जे काही धान्य आहे ते खराब का होतात. तर धान्य खराब होण्याचं एकच महत्त्वाचं कारण असतं, तर ती म्हणजे त्यांच्यामध्ये उपलब्ध असलेली आर्द्रता किंवा पाण्याचं प्रमाण. आपल्याकडे पद्धत आहे की धान्य आपण साठवण्याआधी वाळवत असतो. मग तुम्ही म्हणाल की वाळवल्यानंतर सुद्धा कशी आर्द्रता येते? तर कोणतंही धान्य एकदा स्टोअर केल्यानंतर ते हवेमधलं बाष्प त्या ठिकाणी ओढत असतं आणि जसं जसं बाष्पाचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढायला लागेल त्यामुळे त्याच्यामध्ये जे काय असणाऱ्या किडी आहेत तर त्या वाढण्यास पोषक वातावरण तयार होतं आणि अगदी महागडे केमीकल, विषारी केमीकल वापरूनसुद्धा त्याच्यामध्ये कीड लागण्याचा धोका संभवत असतो.
त्यामुळे आपल्याला ही आर्द्रता कशी कंट्रोलमध्ये राहील यावर काम करावं लागेल आणि ते सुद्धा कसं कमी खर्चात करावं लागेल ते आम्ही सांगणार आहोत. तर सर्वप्रथम आपण 4 ते 5 उपाय जाणून घेणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी साठवणूक करताना काय अशी सोपी गोष्ट करायची की ज्यामुळे आर्द्रताच त्यामध्ये येणार नाही आणि मुळीच आर्द्रताच नाही आली तर किडी तयार होण्याचाच प्रश्न त्यामध्ये उद्भवणार नाही. तर चला तर जाणून घेऊयात 4 असे उपाय की ज्याच्यामुळे तुमचं धान्य खराब होणार नाही आणि हे जर तुम्ही वापरले तर तुम्हाला तुमच्या धान्यात कोणतं विष ठेवायची सुद्धा गरज पडणार नाही. तर यातली सगळ्यात पहिली पद्धत ज्याच्यासाठी लागणार आहे तर 3 गोष्टी. पहिली गोष्ट याच्यात लागेल ती म्हणजे लसूण, दुसरी गोष्ट माचीस आणि तिसरं म्हणजे चुन्याचे खडे. तर ह्या तीनही गोष्टी अगदी व्यवस्थित प्रमाणात घेऊन तुम्हाला तुमच्या धान्यामध्ये 2-3 ठिकाणी ठेवायच्या आहेत. तुम्ही जर एखाद्या ड्रममध्ये कशामध्ये जर धान्य साठवत असाल तर त्याच्या अगदी वेगवेगळ्या थरांमध्ये 2-3 ठिकाणी हे तुम्हाला ठेवायचं असतं. मग ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ड्रममध्ये एखाद्या कोठीमध्ये ठेवत असाल तर त्याचं झाकण लावताना एक छोटीशी काळजी घ्यायची आहे की तिथे तुम्हाला पेपर किंवा प्लॅस्टिकचं एक आवरण घेऊन ते सील करायचं आहे. कारण की लसूण, माचीस आणि हे जे काय चुना आहे तर याचा एक प्रॉपर गॅस तयार होतो आणि तो गॅसच किडी तयार होण्यास रोखत असतो. त्यामुळे हा गॅस बाहेर गेला नाही पाहिजे. तर अशी काळजी आपल्याला घेण्यासाठी ते सील करणं आवश्यक असतं. आता यानंतरची दुसरी पद्धत जी पारंपरिक आहे, जी भरपूर लोकांना माहिती आहे, फक्त तिची वापर करण्याची पद्धत माहिती नसल्यामुळे ती पद्धत अगदी व्यवस्थित असूनसुद्धा किडी लागतात, तर ती आहे कडुलिंबाची पद्धत. तर यामध्ये आपण कडुलिंबाची पाने, छोट्या कडुलिंबाच्या काड्या आणि माचीस याचा वापर करत असतो. तर आपल्याला बऱ्याच वेळा होतं काय की हे जे काय पानं आपण गव्हामध्ये किंवा इतर धान्यात मिक्स करतो, मग ते काही कालांतराने ते वाळून जातात आणि ते वाळलेले असल्यामुळे ते बाजूला निघत नाही आणि त्याच पिठामध्ये भरडले जातात आणि पीठ कडू होत असतं. तर हे होऊ नये म्हणून काय करायचं आहे, एक कापड घ्यायचं आहे. कापडामध्ये ते जे काय हिरवे पानं आणि ज्या काय ताज्या काड्या आहेत तर त्या लावून कापडामध्ये गुंडाळून आपल्याला ठेवायचं आहे की जेणेकरून त्याचा वास त्या ठिकाणी जाईल पण त्याचे मिक्सअप त्या ठिकाणी होणार नाही. यानंतरची तिसरी आणि थोडीशी नवीन पद्धत जी आहे एरंडेल तेलाची पद्धत. यामध्ये एरंडेल तेल थोडंसं घ्यायचं आहे, ते पूर्ण गव्हावर थोड्याफार प्रमाणात शिपडून द्यायचं आहे आणि थोडंसं मिक्सअप करूनच तो गहू आपल्याला स्टॉक करायचा आहे. पण याचा प्रॉब्लेम असा होतो आहे, थोड्या प्रमाणात असेल तर ठीक आहे, नाहीतर भरपूर प्रमाणात एरंडी तेल लागू शकतं आणि त्यामुळे हे इकॉनॉमिकल होऊ शकत नाही. आता यानंतरचा चौथा उपाय की ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाही, मार्केटमधून एक 2-3 रुपयाला एक गोळी त्या ठिकाणी भेटते, आयुर्वेदिक गोळी आहे, ती घेऊन यायची आहे आणि तीच फक्त वापरायची आहे. तुम्हाला कुठलंही दुसरं केमीकल लागणार नाही, कोणताही विषारी पदार्थसुद्धा लागणार नाही. मात्र याच गोळीमुळे 4-5 वर्ष त्या ठिकाणी तुमचे धान्य टिकू शकेल. तर हे झंडू कंपनीचं एक मुग्ध रस नावाचं एक बॉटल त्या ठिकाणी भेटते, जी 60 रुपये किमतीची आहे आणि जिच्यामध्ये 60 रुपये किमतीची आहे, 35 गोळ्या याच्यामध्ये येतात, म्हणजे अगदी 1.5 ते 2 रुपयापर्यंत एक गोळी त्या ठिकाणी पडते. तर ह्या 2-4 गोळ्या तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे फडक्यामध्ये बांधून या ठिकाणी तुमच्या धान्यामध्ये ठेवायच्या असतात. आता हे झाले 4 उपाय, पण आर्द्रता कशी कमी करायची?
बाष्पाचं प्रमाण कसं कमी करायचं, तर त्यासाठी काय करायचं आहे, जो आपला न्यूजपेपर असतो, वर्तमानपत्र असतं, तर त्याचे तुकडे मोठ्या साईजचे तुकडे त्या ठिकाणी करायचे असतात आणि ते तुकडे पूर्ण तुमच्या धान्यामध्ये ठिकठिकाणी थराव थर लावून त्या ठिकाणी ठेवायचे असतात की आर्द्रता जरी वाढली तर ते आर्द्रता शोषून घेण्यास त्या ठिकाणी मदत करत असतात. दुसरी गोष्ट, पॅकिंग पूर्ण ठेवायचं आहे. एखाद्या पत्र्याच्या कोठीमध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या ड्रममध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये त्या ठिकाणी ते तुमचं धान्य ठेवायचं की जेणेकरून त्याचा आणि वातावरणाचा कॉन्टॅक्ट अतिशय कमी कमी आला पाहिजे. तर ही जरी काळजी घेतली तरी किडी मुख्यतः निर्माण होण्याचाच प्रश्न त्या ठिकाणी येत नाही. तर ही होती मित्रांनो धान्य साठवणुकीच्या बाबतीतील काही नैसर्गिक पदार्थांची माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुमच्याकडे एखादी जुनी वापरत असलेली एखादी पद्धत आहे का जी नैसर्गिक आहे, विषारी नाही आहे, अशी एखादी पद्धत असेल तर तीसुद्धा कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.